नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज महाराष्ट्रातील सर्वात नामांकित मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. आणि मित्रांनो, या मैदानातील 2022चा मानकरी सोनारपाड्याचा मोठा सोन्या मित्रांनो आता बैलगाडी क्षेत्रातून जयेशदा पाटील यांच्या सोन्याने निवृत्ती घेतली आहे. परंतु मित्रांनो, आज त्यांच्याच दावणीतील बागड 5050 आणि सूर्या 5050 घरचा साज मित्रांनो आज पळाला. जबरदस्त असा स्पीड लागला. हीच जोडी मित्रांनो मुंबईला सुद्धा पळते आणि मित्रांनो गुलालात राहते. तसंच मित्रांनो आजसुद्धा मित्रांनो सोन्याच्या मागोमाग जयेशदा पाटील यांचं नाव नक्कीच बागड 5050 तसेच छोटा सोन्या व सूर्या हे नंदी मित्रांनो भविष्यात नक्कीच करतील. तसंच मित्रांनो सेमीसाठी बागड आणि सूर्या यांना खूप खूप शुभेच्छा. जबरदस्त अशी गाडी पळाली. आणि मित्रांनो आज मला वाटतं छोटा सोन्या मैदानात आला नाही, जो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय तो सुद्धा आपल्याला लवकरच मैदानात दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जयेशदांचं नाव जसं मोठ्या सोन्याने टॉपला नेलं आहे, तसंच मित्रांनो सूर्या, बागड किंवा मित्रांनो छोटा सोन्या असेल, सर्वच नंदी मित्रांनो टॉपला नेतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पुढील अपडेट थोड्याच वेळात तुमच्यासमोर येतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.